मित्रांनो बघा, हा झोपला आहे. पुढे बोबडे टाईट. बंटी तर उठला इथे, करणे फुल बॉडी झालाय.
पब्लिक मचाने वाले बन चालवलाय त्यांनी.
तर ती याला राहिला तो सुनील गायतला,
आज रात्री त्यांचा गेम पण झालाय.
सुनील खायचं का?
तो याला राहिला आपलं काय ते
बोबडेचा इथं मित्र बसलेला आहे.
मॉडर्न बेकरीला आहे, मॉडर्न बेकरी.
बोबडे हा इथे
नाही, मी एवढं नाही माहिती, पण नाव माहिती आहेत मला त्यांच्या, घरच्या लोकांना माहिती
हा हा हा
काय करणार?
आम्ही थोडंसं गावामध्ये आमचे जे
आहे काय.
तुम्ही राहिला कुठे पहिले पासून?
करणे साहेब आहे घाबरलेले, त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघू
मी ठाण्याला,
ठाण्याला राहिला.
शकता.
भीमनगरला आहे, ठाण्याला पण असतो.
बघू आता.
आमचे मोठे बंधू आकाश मोरे हे इंद्रायणी भात कसे भरडत आहे ते आम्ही बघत आहोत. या मशीनद्वारे हे पॉलिश होऊन निघत आहे भात. आम्ही सगळे रेडी झालेलो आहे. बघू शकता काय मस्त वातावरण आहे, ऊन पण आलेलं आहे, मस्त वाटतंय. आता थोडा उशीर झालाय आम्हाला, बघूया तिकडे गेल्यावरती पोहोचल्यावर सांगतो. इथे आमचे फोटो सेशनचे चालू आहे का? काय म्हणते, कैसा आहे?
सब चल रहा है भाई.
निकाल बंटी,
यहाँ का वातावरण सबसे अच्छा है.
सही ना?
निकाल ऐसा निकाल.
मस्त ना?
हमने यहाँ पे साढ़े तीन बजे रात को विजिट किया, बट अच्छा है.
हम्म हम्म हां,
यहाँ पे ठंडी भी है और अभी धूप भी देखने मिल रहा है. और हमारा करने
भारी वाटलं. आता चला दर्शनाला, उशीर झाला.
उशीर तर झालाय. काय हां, तर गाडी
तर आता रिटर्न जायचंय मुंबईला. राहुल साहेब चालवणार आपले, टेन्शन घेऊ नका.
हां, वातावरण कसं आहे?
खूप छान वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम शांतता, एकदम रिलॅक्स.
हां, शांतता आहे. सुनील सर.
हा सुनील साहेब, तुमचं काय म्हणणं आहे हा हा ट्रिपसाठी?
खूप बरं वाटतं,
आमचा ट्रिपमध्ये आले, तुमचं काय म्हणणं आहे? पोटाला कसं हात ठेवलंय?
सगळ्यासोबत आहेत, खूप छान वाटतंय. आपण सर्व इथे एन्जॉय करतोय. जो काय असो प्रेशर वगैरे असतो आपला, तो रिलीज होतो. आपल्याला थोडं शांतपणे बरं वाटतं इथे आल्यावरती.
हां,
खरंच अजित यांची भेट झाली,
हां,
ते थोडे उशीर आले पण मजे भरपूर मजा केली आम्ही.
ले हां,
उशीर आले म्हणजे काय झाला, ट्रिप झाला, ट्रिप कंप्लीट झाली ना.
कामं येत येताना लेट झाला. हा, ट्रिप कंप्लीट, ट्रिप चालू आहे आपली.
आता आमची गाडी निघणार आहे मित्रांनो. आपले आपले करणे साहेब आतमध्ये बसलेले. करणे साहेब, तुम्ही कसं आता कसं जाणार आपण? कसं निघणार इकडून?
हा, बाय रोड.
बाय रोड म्हणजे कसा कसं होऊन जाणार आपण?
आता आधीच सांगेल तसं जाणार, आपल्याला माहित नाही.
तुम्ही नवीन आले इकडे म्हणजे,
नवीन आपण इथे सगळे. तू पण नवीनच आहेस ना?
मग गाडी कशाला बसलाय?
चला मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे. हा घरचा रस्ता आहे. जर्नी चालू झाली आहे भीमाशंकरला. काय बोलतो करणे?
हाँ भाई भी जाने वाले हैं यहाँ से
हो.
हो हां हम्म हम्म
हम लोग, तो bhimashankar का दर्शन लेके और जगह नेक्स्ट मतलब अगर आजू बाजू देखते कुछ घूमने लायक रहेगा तो वहाँ पे भी विजिट करते हैं. वहाँ पे हम देखते हैं.
हां
अभी करने साहब हमारा गाड़ी चलाएंगे, चलते.
हां हां, आमचा करणे.
आपल्याला काही सुचत नाही इथं.
थोडे मांडीवर ठेवून ना.
असं वाटतंय लडाखला आलेलं आहे.
लडाख बाईची गाडी चढेल का रे?
अशा प्रकारे आम्ही उतरतोय खाली. खडकाळ रस्ता, एकदम शांत वातावरण.
बहुत प्रेमाने घ्यायला लागतं. हा.
हम्म.
मैं सफर में हूँ खोया नहीं.
जर तू थांबलाय तर स्टार्ट करायचं फर्स्ट आहे भाई.
ए रस्ता
जाऊ दे, जाऊ दे, जोरात मार, जोरात मार, हळू हळू हळू. आहे मस्त, एक नंबर, भारी वाटतंय. तर अशा प्रकारे आम्ही इथं चिखलगावला थांबलोय. तर इथं करणे एनर्जी ड्रिंक, बंटी भी पुरा शांत हो गया.
भाई मैंने भी लिया है भाई, बट अभी खाना खाया, फिर बाद में पीऊंगा मैं.
क्या हिला?
एकदम भारी.
आबाला शांत झालाय.
हाँ,
क्या करने चला पाएगा ना बरोबर?
मग काय,
भाई करने नहीं चला bhimashankar तक बरोबर, नाइन्टी डिग्री नहीं क्रॉस किया तो वो
हाँ,
रात को क्रॉस कैसा किया था?
रिटर्न भेजेगा यहाँ से मैं नागड़ा.
वो रात को वो- उसको पता. <laughs> तर मित्रांनो, आता आमची काय झोप वगैरे झाली नाही आहे. फटाफट आम्ही जेवण वगैरे करून ऑलमोस्ट आता तासाभरात पोचू. करणे चालवतोय पाठीमागं, सगळेजण आता हिल वगैरे पिऊन, रेडबुल पिऊन आहेत. झोप उडवायचा प्रयत्न करतोय.
मला पण झोप भरपूर आली. मी रात्रभर झोपलो ना. आमची गप्पा खूप गप्पा चाललेल्या, गप्पा रंगल्या
हा, गप्पा रंगल्या होत्या.
टपाटा चालवता.
होत्या पहिले गोष्ट म्हणजे.
सुबह कितने बजे सोए तुम लोग रे?
हा, साडेपाच वाजता झोपलो आणि सहा वाजता उठलो. अर्धाच फक्त झोप काढली फक्त.
हम्म.
चले करने आधा घंटा सोए थोड़ी.
कितना किलोमीटर गाडी हॉर्न पण एवढा खास नाही रे, वाजत नाही चार रेसली करला.
हक से इंटक प्रॉब्लम मचाएगी.
गाड़ी का इसमें समझ में आता है प्रेशर पे.
आज आहे म्हणजे
हाँ,
हाँ,
Welcome to Bhimashankar.
चालू करो
नहीं नहीं, घाट खत्म होने दे.
हेवी ड्राइवर है.
भाई, करने से तो सब कुछ पॉसिबल है हमारा, ऐसा लगता है मुझे कभी कभी.
हाँ,
भाई ऐसा मिलना मुश्किल है, मुंबई से उठा के लाए हमने स्पेशली करने
फिर
मुंबई से क्या फलटन से भाई?
को वड़ा से.
पलटन से आए मैं.
फलटन मुंबई एक ही, मैं तो मुंबई में रहता था पहले,
हाँ,
गांव से बुलाया भाई उसको इधर.
स्पेशली बुलाया दो हजार दे के वहाँ.
फिर
और और
भाई गाड़ी बरोबर से ना दो हजार ले लेगा पूरा.
वैसा भी उसका लाइसेंस खत्म हो गया है, तो भी भी लेके आए हम लोग. देखो कैसा चला रहा है.
आगे देखो राइडर.
हे.
इकडे कोण आले आहे? इकडे कसं चढेगा?
पण लेडीजला.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे इथे. तर इथे पार्किंगसाठी जरा लफडे आहे. इथून दोन किलोमीटर आता मंदिराकडे चालत जावं लागेल. पुढे टार पार्किंगसाठी जागा नाही आहे. हे बघा, आमची गाडी इथे लावली आहे. करण्याने कशी कशी गाडी लावली आहे काय माहीत.
अच्छे
तर काढताना कसे काढेल.
माहित नाही मला, मी त्याला सांगितलं तरी पण.
काय बोलतो बंटी?
भाई करने को बोला गाड़ी सही जगह लगा, जो गाड़ी लगाया करने ने अभी क्या बोलूं मैं, गाड़ी का कैसा लगता है कि नीचे आएगा.
हम्म. हाँ हाँ
करने को समझना चाहिए, लेकिन करने मान रहा नहीं, करने डर रहेगा.
ले ले चावी ले, चावी ले, चलेगा.
ए भाई मन
आम्ही इथं अख्खा कलिंगड घेतलाय.
अपनी गाड़ी जा रही है.
इथं आपला बंटी बाई. क्या बंटी, कैसा आहे कलिंगड? एकदम देसी. बोबडे साहेब, काय मस्त मजा करणे साहेब. सुनील,
एक नंबर मस्त वाटतंय.
चांगला ताव मारतो आम्ही याच्यामध्ये. दोन किलोमीटरच्या आधीच ट्राफिक पार्किंगसाठी. इथं थांबवतात, पुढे जाऊन नाही देत. ही इथून अशी भीमाशंकरला बस साठी बघा लाईन लागली.
आमचे पन्नास रुपये पाच जणांचे तिकीट.
पाच bhimashankar
तिथंच जाते, त्याच्या पुढे नाही जाणार.
व्हिडिओ भी बोलला है भाई.
अरे
पाच क्या पाच किधर जाणार?
तिकीट बघा आमची प्राइस तिकीटचे
हा,
पाच रुपये घेतले
बरोबर आहे, पर पर्सन.
पर पर्सन. Mahadev
harharmahadev.
चला, आमची बस चालली आता.
करने अपना खो गया, पता नहीं क्या हुआ करने को. कल गाड़ी ऐसा लगता है करने पलटी करने वाला है देखते, बट अभी करने के ऊपर डिपेंड करता है करने कैसा गाड़ी चलाने वाला है.
हाँ हाँ, फिर चिढ़ जाता है वो.
चिढ़ जाता है छोटी छोटी बात पे, नहीं करना चाहिए ऐसा.
अरे भाई तू सिचुएशन में बैठ, तेरे को पता चलेगा कैसा होता है,
करने
भाई रुसला होता तो, त्याला समजवलं
ऐसा नहीं होता करने. रडलाय रडलाय रडला,
हाँ
कैसा होता है ना वैसे.
तोंड बघा फुगलेला त्याचा, तोंड बघा.
हा टरबूज दिला तेव्हा शांत झाला.
हाँ, टरबूज दिला.
टरबूज दिला, टरबूज दिला तर शांत बसलाय.
तेव्हा शांत झाला तेव्हा ते मन
टरबूज
अरे.
मोकळ्याने बोलायला लागला, नाही तर बोलत नव्हता.
टरबूज टर टरबूज मधलं पाणी गेलं ना, मन शांत झालं.
आपले राहुल सर बघा ना कसे बसले, राहुल सर शांत झाले.
लगेच आलं, पाच दहा मिनिटात आम्ही लगेच पोचलोय. तर उतरतोय, तर उतरलो आता आम्ही. इथे मागे बघा बस स्टँड आहे. लवकर पोहोचू आपण मंदिराकडे.
हा हे मोठं ठिकाण होतं बघ कोणते
आहे बऱ्यापैकी गर्दी आहे.
भीमाशंकरला. आता बघू आता किती लांब आहे इकडून, जवळच आहे मला असं वाटतंय.
हम्म.
आपले जे सारे पलटण आहे पाठीमागे आहे सुनीला आणि राहुल बोबडे आपला शॉपिंग करणे बघा इकडे.
हा करणे तर ह्या रस्त्याने आलोय. आज रविवार आहे तर जबरदस्त आहे. तर टीका काढून घेतो आम्ही इथे. एक नंबर.
क्लियर होगा ना, अभी आ रहा है ना.
हळद आहे का?
कुठले?
हा अच्छा, गंधगोळी का?
गंधगोळी, गंधगोळी.
गर्दी बघा किती आहे. तर आम्ही चाललोय मुखदर्शन करायला. एवढी मोठी लाईन आहे, तीन चार तास लागतील. हा, लय मोठी लाईन आहे. चला आता आलोय मेन लाईन खूप आहे.
जे कुठे अरे रेंज नहीं मेरे को.
हे काय सगळे खोळंबले तिथे, त्यांना चालता येत नाही, हे अशी सुविधा पण आहे. खूप गर्दी. मित्रांनो आता आम्ही मुखदर्शन करायला चाललोय. दर्शन करायला मित्रांनो सर शेवटी आमचा नंबर लागलेला आहे, आलोय सर शेवटी गावाजवळ आलोय आम्ही आता. ऑलमोस्ट पोहोचतो आतमध्ये, चाललोय. काय बोलतो बंटी, काय करून एवढ्या लांबून आलोय, आता दर्शन झालंच पाहिजे.
बरं वाटतंय देवाच्या दर्शनाला आलो आपण.
हा लवकरच आता दर्शन होणार आहे. सर शेवटी आता आम्ही पोहोचलोय.
करण्याचा हात पकडून ठेव, हात पकडून.
हा चला फायनली मित्रांनो आमचं दर्शन झालंय. मस्त आहे की दर्शन खूप आम्हाला चांगलं मिळाले.
छान बरं वाटतंय.
काय बोलता मित्रांनो?
जन्नत में मन्नत
एक नंबर, एक भारी.
खूप गर्दी होती आज सुट्टी असल्यामुळे, जबरदस्त गर्दी.
खूप जबरदस्त झालाय. रोहित भाईने मन्नत में जन्नत मागाय.
<laughs> मित्रांनो मस्त मजा आली आणि आपलं दर्शन खूप व्यवस्थित झालं. लवकरात लवकर आपल्याला मिळाली. लाईन खूप होती, सुट्टी असल्या कारणामुळे ना खूप लाईन होती आणि नशीब चांगलं होतं आमचं की लवकरात लवकर दर्शन झालं ते पण. काय बोलता मित्रांनो, काय करणे?
हो, खूपच मस्त दर्शन झालं आणि खूप चांगलं दर्शन झालं, मन प्रसन्न झालं माझं.
हा काय बोलतोय रोहित?
पब्लिक ने बहुत मचा है क्योंकि इसे सुनील भाई ने जो लाइन लगाया था ना,
हा
हा,
इनकी वजह से हमको दर्शन मिला है। मैं बोलना चाहता हूँ
हा
अरे बाद में तो बोलना था भगवान से, भगवान का दर्शन का.
क्योंकि लाइन इतनी गर्दी थी ना गाइस, क्या बोलूँ मैं, कम से कम चार से पाँच घंटा लगता था लाइन में लगता था।
सुट्टीच्या दिवशी फक्त कधी येऊ नका.
तो सुनील का कुछ वहाँ पे कुछ पहचान था हमारे दोस्त का, तो हम उसके थ्रू
सुट्टीच्या दिवशी कधीच येऊ नका. सुट्टीच्या दिवशी तुम्ही आला तर दर्शन तुम्हाला भेटणार नाही.
ये एक एक बोलणार.
गए थे। तो सुनील भाई का धन्यवाद।
तर आपल्या राहुलचं म्हणणं आहे की तुम्ही सुट्टीच्या दिवशी येत असाल तर तुम्ही सकाळी पहाटे दर्शन घेऊ शकता, कारण की
आपला धन्यवाद आहे.
आठ वाजता या पहाटे.
वेळ काढून या, वेळ काढून या.
हां कारण की एवढी गर्दी असते काय सांगू तुम्ही.
सहा सहा आठ आठ तास असतो.
हम्म. तर खूप मजा आली. तुम्हाला आता आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच मजा मस्ती खूप.
भक्ती पण केली आम्ही.
हां भक्ती पण केली. <laughs> तर आता परतीचा प्रवास आहे, घरी चाललोय आम्ही. आता फ्रेश बिश होऊन मस्त आहे की चाललेत आता. बघूया, चला आता भेटू आपण नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.
हर हर Mahadev.
mahadev.